तर आपली झणझणीत शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार आहे, मस्त दिसते. तर ही भाजी मी कशी बनवली, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी महिमा, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज इथे आपण पाहणार आहोत शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर त्यासाठी मी इथं शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर त्या छोट्या छोट्या कट करून त्याची साल काढून घेतली आणि इथे एक कांदा चिरून घेतलेला आहे अशा प्रकारे आणि खोबऱ्याचा तुकडा. तर सर्वात पहिल्यांदा गॅस चालू करून त्यावर हे कांदा आणि खोबरं भाजण्यासाठी ठेवूया. इथं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हा मसाला कांदा आणि खोबरं तुम्ही तव्यावरही भाजू शकता, तर मी अशा प्रकारे भाजते. तर इथे आपलं कांदा आणि खोबरं छान भाजून झालेलं आहे. तर इथे मी एका डिशमध्ये काढून घेते आणि आपण याला थंड होऊ देऊ. तर इथं कांदा मोठा आहे तर त्यामुळे त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. जास्त पण छोटे तुकडे करायची गरज नाही, मिक्सरमध्ये बारीक होतो. इथं खोबऱ्याचे पण बारीक तुकडे करून घेणार आहे. इथे मी खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, त्यानंतर खोबरं, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि छोटासा अद्रकीचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून याचं बारीक पेस्ट करून घेणार आहे. यामध्ये नंतर पाण्याचा वापर करायचा आणि याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी बारीक पेस्ट करून घेतली. तर आपण इथं कढई गरम करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेल आपापल्या अंदाजानुसार टाकायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये वाटण टाकून घ्यायचं. मी इथं वाटण टाकून घेतलं. आता याला मिक्स करून घेऊ.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आपला मसाला छान परतून झालेला आहे. आता मी इथं एक तेजपत्ता टाकते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकू वाटत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. तर इथं आपण काळ्या मसाल्याचा वापर करणार आहे. तर त्यासाठी मी आधी हळद टाकते.
घरगुती काळा मसाला 2 चमचे.
तुमच्या अंदाजे टाकू शकता. आता छान मिक्स करून घेऊ आणि याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. आपला मसाला छान परतून झाला. आता त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या. आता याला 1-2 मिनिट परतून घ्यायचं या मसाल्यामध्ये. असं परतून घेतलं की शेंगामध्ये हा मसाला जातो आणि शेंग खाताना चवदार लागते. 1-2 मिनिटच परतून घ्यायचं. आता परतणं झालं की त्यामध्ये पाणी टाकायचं. आपण आपल्या अंदाजेनुसार पाणी टाकू शकता, आपल्याला किती रस्सा पाहिजे त्याप्रमाणे. एकदा मिक्स करून घेतलं तर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून याला 5 मिनिट शिजू द्यायचं. आता त्यानंतर इथे शेंगा शिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता त्यावर कोथिंबीर एकदा मिक्स करून घेऊ. आपली घट्टसर shevgychya shenganchi rassa bhaji तयार आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.